जेव्हा माझं प्रतिबिंब मला खुणवतं, ए तू गोड दिसतेस, तेव्हा माझंच मन वेडं पिसं होतं. लगबगीने भेटायला आलेल्या तांबूस कोवळ्या उन्हात खुललेला गव्हाळ रंग म्हणजे सौंदर्याचा आविष्कार. अशा वेळी खट्याळ सख्याची सोबत हवी, हो की नाही? झालं ऊन तांबूस कोवळं, झालं ऊन तांबूस कोवळं, रूप माझं चमके गव्हाळ. खुलली अंगी ज्वानी अल्लळ, नयनी ठसे सखा खट्याळ. सोडून या साराच धोका, सोडून या साराच धोका, फुलली काया मनघे झोका. आलासे प्रिया मिलन मोका, पाय धरती चालित ठेका. कोकिळ वसंत गीत बोले, कोकिळ वसंत गीत बोले, हृदयी मयूर नृत्य चाले. मोदाश्रूंची पुलकित फुले, मोदाश्रूंची पुलकित फुले, मधुमिलना अंग शहारले, अंग शहारले, अंग शहारले.